बघा, दोन संख्यांचं गुणोत्तर दोनास तीन आहे सर. जर प्रत्येक संख्या सहाने कमी केली तर गुणोत्तर तीनास पाच असं होते, तर त्या संख्या कोणत्या गुरुजी? लेकरांनो, प्रश्न विचारण्या अगोदर माझी कळकळीची दयापूर्ण अंतःकरणानं आदेश वजा विनंती अशी की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकरं विचारतात आणि मी तुमची सेवा करण्यासाठी तत्पर आहो माऊलीच्या कृपेनं. पण मला असं म्हणायचं की तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, त्यामुळे कुठलाही प्रश्न विचारण्या अगोदर प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर मांडा, सर्च करा, प्रश्न लगेच सापडतो. तुम्ही विचारता तो प्रश्न कोण्यातरी अगोदर परीक्षार्थ्याने विचारलेला असतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. माऊलीच्या कृपेनं मी गोरगरीब लेकरांच्या हितार्थ बरेच दिवसापासून राबतो, राबत आलो, राबत राहील. लक्ष द्या, गुणोत्तर प्रमाण या घटकाशी संबंधित हा प्रश्न, प्रश्नामध्ये संख्या दर्शवणे आणि संख्या आहे दोन, ज्यांचं गुणोत्तर आहे दोनास तीन. लक्षात घ्या, दोनास तीन याचा अर्थ एक संख्या लहान आहे, एक संख्या मोठी आहे. मग आम्ही तिथं लहान मोठी, ज्या संख्येचं गुणोत्तर लहान ती संख्या लहान, गुणोत्तर मोठं ती संख्या मोठी. आता गणित काय म्हणते लक्ष द्या. प्रत्यक्षात त्या संख्या कोणत्या काढण्यासाठी चलपद वापरायचं असते की गणित म्हणते की प्रत्येक संख्या सहाने कमी केली. दोन संख्यांची गुणोत्तर दोनास तीन आहेत. संख्या काढण्यासाठी चलपद वापरायचं एक्स, ओके. आता प्रत्येक संख्या सहानं कमी केली, गुणोत्तरात होणारा बदल तीनास पाच, ओके. हे नवीन गुणोत्तर प्राप्त होते जेव्हा प्रत्येक संख्येतून सहा कमी केले जातात. म्हणजे हा बदल इथं टिपा, याच्यामधून सहा वजा करा, याच्यामधून सुद्धा सहा वजा करा. असं केल्यानं काय होते की त्या संख्यांचं नवीन गुणोत्तर तीनास पाच असं प्राप्त होते. म्हणून इथं हे दोन एक्स वजा सहा आणि तीन एक्स वजा सहा हा बदल प्रत्येक संख्या सहाने कमी केल्यामुळे प्राप्त होणार नवीन गुणोत्तर तीनास पाच.
त्रैराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार, पाचचा गुणाकार या दोन एक्स वजा सहा सोबत, इकडं तीनचा तीन एक्स वजा सहा सोबत, पाच आतील पदाला तीन आतील पदाला गुणिला म्हणजे पाच दोन्ही दहा एक्स वजा पाच सख तीस सर तीन तिरी नऊ एक्स वजा सहा तिरी अठरा. बघा आता दहा एक्स कडे येताना नऊ एक्स वजा स्वरूपात वजा अठराकडे जाताना वजा तीस अधिक तीस असे का मांडायचे तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूला जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल तर अधिक, अधिक असेल तर वजा, गुणिला असेल तर भागीला, भागीला असेल तर गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे काही गणितीय गुणधर्म पक्के लक्षात ठेवा. आता ही वजाबाकी एक्स सर आणि ही एक संख्या वजा एक संख्या अधिक आहे असं असेल तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडायचं असते. म्हणजे ही गोळाबेरीज काय होणार तर बारा, एक्सचं व्हॅल्यू बारा मिळालं, त्या संख्या कोणत्या असा प्रश्न, त्या संख्या आणि त्यांचं मूळ गुणोत्तर आम्हाला प्रश्नानं सांगितलं की त्या संख्यांचं गुणोत्तर आहे दोनास तीन, म्हणजे त्या दोन एक्स तीन एक्स अशा आम्ही मांडल्या चलपदासह. म्हणजे एक्सची किंमत बारा म्हणजे दोन गुणिला बारा, बारा दोन्ही चोवीस ही एक संख्या, तर दुसरी तीन गुणिला एक्सची किंमत बारा, बारा त्रि छत्तीस ही दुसरी संख्या. ह्या त्या संख्या आहेत चोवीस छत्तीस. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनलवर नवे असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. कशासाठी सर? जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर गेल्या कित्येक दिवसापासून राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे प्रश्न, असंख्य प्रश्न यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेत यश मिळावं, त्यांची गरिबी दूर व्हावी हा उदात्त हेतू आणि त्या हेतूमधून हा ग्रुप. तुम्ही सुद्धा तुमच्या काळजीपोटी हे ग्रुपमध्ये दररोज घेतले जाणारे प्रश्न अपलोड केले जात असतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. फायदे असे की दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची तुमच्या मनामध्ये असलेली भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.